आता आपण आज आला, त्यामुळे आमच्याही मनात कधी कधी शंका उठते की नेमकं लोकसभेचा उमेदवार कोण. कधी कधी काका आले कार्यक्रमात तर असं वाटते काकांना तिकीट मिळणार, कधी आता तुम्ही कार्यक्रमात आले असं वाटतं तुम्ही मिळणार, कदाचित संध्याकाळच्या कार्यक्रमात चंद्रहार पाटील येतील असं वाटतं की त्यांना मिळणार, कदाचित तुम्ही कोणच आला नाही लोकांना वाटतं मलाच मिळणार,
कुठल्या पार्टीत?
ते मला माहित नाही. अजून तुम्ही कुठल्या पक्षाकडे मागणीच केली नाही. मात्र गमतीची गोष्ट बाबा सिरियसली घेऊ नका.
विशाल पाटलांना आता लोकसभेला उभं राहायचंय, सारखी गडबड सुरू आहे. परंतु शेवटी कसं आहे, नशिबात कुणाचं काय लिहिलंय काय सांगताय. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता विशाल पाटील मागच्या वेळेला स्वाभिमानीचे उमेदवार होते, आता काँग्रेसचे आहेत, स्वाभिमानीचे आहेत का आणि कुठल्या पक्षाचे आहेत मला माहित नाही. परंतु निवडणुका येतात, येत राहतात,
माजी अध्यक्ष बोलताय ते गंभीर आहे बरं का.
येत राहतात. आता प्रत्येकानं निवडणुकीला इच्छा व्यक्त करणं हे स्वाभाविक आहे. आणि जो समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करतो त्या प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला संधी मिळावी, आपण या ठिकाणी असं काम करू, आपण जिल्ह्यासाठी हे काम करू, ते हा प्रत्येक कार्यकर्त्याचा स्वभाव धर्म आहे. त्यामुळं प्रत्येकजण मागणार तिकीट. चंद्रहार पाटील असतील, विशाल पाटील असतील, माझं नाव मध्ये आधी घेतात कोण कोण, परंतु शेवटी पार्टीचा जो काय असेल तो निर्णय पाळणारा माणूस मी. मी कधी निवडणुका सोडून कुठल्याच पार्टीत वागलो.